बाईक रेसिंगसाठी मोटरसायकली चोरणाऱ्या टोळीला vasai च्या वालीव पोलिसांनी जेरबंद केलं आहे. या टोळीतील दोघांना अटक करण्यात आली असून दोन जण अद्याप फरार आहेत. याच्याकडून 7 मोटरसायकली तसेच विविध मोटरसायकलींचे पार्ट असा एकूण 8 लाख किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी vasai च्या रेंज नाकासमोर एका फिर्यादीची मोटरसायकल चोरीला गेली होती. गाडी चोरी करतानाचे दृश्य CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाले होते. वालीव पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण टीमने याचा तपास केल्यानंतर या टोळीतील दोघांना अटक करण्यात यश मिळवलं आहे. साहिल उर्फ बप्पी शाहिद अली शेख वयवर्ष 20 आणि अर्शान उर्फ अर्शु जाकीर सौदागर वयवर्ष 22 असं आरोपींचं नाव असून हे दोघेजण मुंबईच्या मालाडमधील रहिवासी आहेत. रेसिंगसाठी बाईक चोरण्यासाठी हे लोकल ट्रेनने vasai virar भागात यायचे आणि बाईक स्कूटी चोरायचे. चोरलेल्या बाईकचा उपयोग ते रेसिंगसाठी करायचे. या दोघांवर इतर पोलीस ठाण्यात 6 गुन्हे दाखल आहेत. हे रेसिंग कुठे लावायचे, त्यावर सट्टा चालायचा का, याबाबत आता वालीव पोलीस तपास करत आहेत.
वालीव पोलीस स्टेशन अंतर्गत दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी एक गुन्हा दाखल होता मोटरसायकल चोरीचा 301/25. त्याच्या अनुषंगानं सिनियर PI यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची DB team, API Sanap त्यांच्या टीमनं अतिशय सखोल परिश्रम करून घेऊन त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक केलेली आहे व त्यांच्याकडून जवळजवळ 7 गाड्या, म्हणजे त्यातील 5 गाड्या चोरीच्या आणि 2 गाड्याची इंजिन जे चोरी करण्यासाठी गाड्या वापरत होते त्या अशा एकूण 7 गाड्या त्या ठिकाणी रिकव्हर झालेल्या आहेत. सदर हे आरोपी हे मालवणी मुंबई या ठिकाणचे आहेत आणि या आरोपींच्या जवळजवळ 6 गुन्हे दाखल आहेत विविध पोलीस स्टेशन अंतर्गत. हे प्रवास करताना रेल्वेने या ठिकाणी यायचे. सर्वसाधारण 4 आरोपी असायचे. सदर मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून त्या ठिकाणी रेसिंग बाईक त्या ठिकाणी चोरी करायचे. वाटेमध्ये एखादी दुसरी जर रेसिंग बाईक त्या ठिकाणी जर त्यांना मिळाली तर जो मागं बसलेला व्यक्ती असं त्या गाडी चालवायचा. अशा रीतीने एक 3 ते 4 सलग गाड्या चोरायचे यांची मोडस आहे आणि यांच्याकडे काही पार्ट देखील मिळालेला असल्यामुळं इतर देखील गाड्या चोरीला गेल्याचे आणि इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये 2 आरोपी अटक आहेत. त्यांचं नाव आहे त्या ठिकाणी साहिल उर्फ बप्पी शाहिद अली शेख वय वर्ष 20 वर्ष आणि अर्शान उर्फ अर्शू जाकीर सौदागर वय वर्ष 22. त्याशिवाय इतर 2 आरोपी देखील त्याच्यामध्ये वॉन्टेड आहेत. येणाऱ्या तपासामध्ये PC घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्याचा शोध घेऊन आरोपी अटक करू.